हॅलो नमस्कार मंडळी, आपण आता चाललो आहे शेत नांगरायला. आम्ही शेतकरीच आहे, त्यामुळे आमचं भाग्य आहे. मला येत नाही नांगर धरायला, पण माझा एक दादा आहे गावचा, तो नांगरतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तर कसं करते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी नक्की. आवडल्यास व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवून टाकेन मी तुमच्यासाठी. जोत लावते आता, नांगर जोडते बैलगाडी कशा पद्धती जोडायची ते बघून घ्या.
कसं बांधतो ते सांग.
तू सांग आता.
झालं बांधून आता.
मग आता पुढे जोत तयार झाला, जोत तयार झाला.
पुढे काय आता? पुढे नांगरणीला सुरुवात. हां, आता भात पेरणी.
भात पेरणी करूची आता.
भातान.
भात घेऊन ये बंटी, का भात घेऊन ये.
ह्या नाही तर घेतलं दुपार. ही अशी म्हणूची आणि पेरणी करूची.
अशी पेरणी करतात आमच्याकडे बघा. हा पेरलेला की
काय असतंय ना. बनवता इकडे ये.
भात पेरणी चालू आहे, मग नंतर नांगर फिरवणार.
हो तुम्ही ना बायका.
कोकणामध्ये माणसं कधी उपाशी मरत नाही, स्वतःच्या मेहनतीने कष्टाने सगळं उगवून खातात. आता नांगरणी चालू केली आहे. ही पण एक कला आहे, सगळ्यांना जमत नाही. पेरणी झाली, आता जोत चालू केलं ना आमच्या पक्का दादा.
दगडचा वाटा.